Dreamy diaries with Shravani या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे.
आजचा आमचा मेनू आहे म्हणजे दर सणाला आमच्या कास्ट रिलेटेड रिलीजन जे आहे ना, आम्ही आहोत घाटी, त्याच्यामुळे आमचा मेनू हा दर सणाला पुरणपोळीचाच असतो. लहानपणापासून आम्हाला दर सणाला पुरणपोळीच भेटली आहे खायला. क्वचित कधी गणपती आले तर मोदक बनतात किंवा पुरी भाजी श्रीखंड पुरीचा बेत होतो, पण पुरणपोळी हा मेन मेनू आहे आमच्या रिलीजनचा, घाटी लोकांचा. सो आजचा आपला मेनूचं पुरणपोळी.
मेनू आहे पुरणपोळी
तर आता आपण बघूया पुरणपोळीसाठी आपण काय केलं आहे, रेसिपी बघूया आजची.
रेसिपी.
इकडे आपण घेतलं आहे मैदा, एक चार ते पाच चमचे मैदा घेतला आहे आणि तीन ते चार वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, कणिक बोलतो आपण त्याला.
मिक्स केलं त्यामध्ये.
ते मिक्स केलं आणि आपण त्याला एकदम असं असं हे बघा, हे जे टेक्स्चर आहे ना, असं तुम्हाला मळून घ्यायचं आहे पुरणपोळीसाठी पातळ.
नरम केलं. तेल टाकायचं जरा.
तेल टाकलं आहे, मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि हे मुरून द्यायचं आपल्याला ॲटलिस्ट एक अर्धा तास तरी. इकडे आपण गूळ घेतला आहे जवळजवळ अर्धा किलो, तो आपण आता कढईमध्ये वितळवण्यासाठी ठेवला आहे. आणि इथे डाळ शिजवली आहे कुकरमध्ये डायरेक्ट न भिजवता अर्धा किलो. इकडे आपण चणा डाळ आहे जवळजवळ अर्धा किलो, ही डायरेक्ट शिजवली आपण कुकरमध्ये, जवळजवळ दहा ते बारा शिट्या काढल्यात. ही डाळ बघा कशी शिजली आहे आपली, एकदम मऊ सॉफ्ट.
एकदम मऊ सॉफ्ट
आता ही आपण नितळायला ठेवणार आहे या चाळणीमध्ये, ठीक आहे. आणि जे पाणी उरणार ना आपलं गाळल्यावरती, त्याची आपण बनवणार कटाची आमटी.
आमटी. बापरे किती आले बघ.
इकडे बघू शकता आम्ही आमच्या नेबरच्या जाळीमध्ये, बाल्कनीमध्ये किती सारे पोपट आलेत. संध्याकाळचं रोजचं यांचं आहे येणं आमच्या किचनच्या.
ते
बस. गूळ आता वितळायच्या तयारीमध्ये आहे. बघू शकता तुम्ही त्याचं टेक्स्चर कसं आहे ते. आणि आता त्याच्यामध्ये मग आपली जी डाळ आहे जी आपण नितळायला ठेवली होती ती आता ही डाळ आपण त्या गुळामध्ये ॲड करणार आणि वेलची पावडर मिक्स करून चमचा असा उभा राहिला पाहिजे तोपर्यंत ते गुळामध्ये आपण ते मिश्रण ढवळणार.
ठीक आहे, अर्धा किलोच्या वर टाकला.
खाल्लेलं आणि
नाही, डाळ आहे ना आपण आता गुळामध्ये ॲड करतोय.
हां हां,
उडेल पटापट.
बारीक करा गॅस.
नाही केला बघा, बारीक केलाय.
हां, तुम्ही असं करता? हां,
मी काय करते माहिती आहे, डाळीला पहिलं हे आता टाकलं ना तसं पहिलं करून घेते चाळणीमध्ये आणि मग गुळात टाकते,
हम्म.
बस.
अच्छा, आधीच मॅश करून घेता.
मॅश करून घेते.
थोडं ठेवू खाली आमटीला डाळ.
अजून टाका, अजून
बस झाली ना?
हां,
एवढी नाही लागणार आहे,
बस झाली आई आमटीला.
बस.
घट होईल ना मग, जास्तच होईल तरी पण. अजून एक चमचा टाका. हां बस.
इकडे आता आपण पुरण बनवायला ठेवलंय. त्याचं जे पाणी आहे ना ते पूर्ण आटलं पाहिजे पाणी, आणि तो चमचा असा उभा राहिला पाहिजे. अजून राहतं उभा पण पाणी आहे, तर हे असं पुरण नाही चालत ॲक्च्युली. आपल्या इथे बघा पुरण रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे जो चमचा असतो तसं स्ट्रेट उभा राहिला पाहिजे, तर तुमचं पुरण रेडी आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा पुरण तयार आहे पुरणपोळीसारखी.
हे बघ.
सो आता इथे बघा आई एक जाळी घेतली आहे. लोकांकडे भरपूर जणांकडे पुरणाचं पात्र असतं, आमच्याकडे ते अवेलेबल नाही आहे. सो आम्ही नेहमी आमची ही जी जाळी आहे त्याच्यामध्ये आम्ही पुरण टाकतो आणि जो आपला घरगुती तांब्या असतो ना पाणी प्यायचा, खूप उत्कृष्ट प्रकारे पुरण रेडी होतं, सुटसुटीत होतं.
हां,
मेन म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये गाठी नसतात, काय नसतात. डाळ पूर्ण शिजली गेली आमची ऑलरेडी, म्हणून ते. आणि हे खालती माझा गॅस चालूच आहे, म्हणजे ते गरमच राहणार. गरममध्ये ते जास्त लवकर स्मॅश होते. टाकू आई?
आता
हे बघा आता आई कसे स्मॅश करते. हे बघा, हे बघा आता हे वरती उचलून दाखवते बघा, पुरण खालती पडतंय आपलं मस्तपैकी रेडी झालं आपलं पुरण खालती. इकडे आमचे आहो मला थोडीशी मदत करतात आहे पुरणाच्या पोळीमध्ये, त्यांचा पण हातभार.
हे क्रिशा आहे ना क्रिशा.
इकडे आपण आता आहे ना आमटीची फोडणीची तयारी करतोय. आपण जे डाळ शिजवून घेतली त्याचं पाणी जे आपण नितळलं आणि थोडीशी डाळ आपण ठेवली होती फोडणीला, कारण का त्या आमटीमध्ये आपल्याला डाळ हवी आहे टेस्टसाठी. सो इथे मी आता फोडणीला मोहरी, लसूण, जिरं, कढीपत्ता,
आरामात
हिंग, एक चमचा हळद आणि आपलं जे रेग्युलर आहे तिखट ते मी टाकते ह्याच्यामध्ये. धने जिरे पावडर दोन चमचे. आपली फोडणी रेडी आहे. आता आपण डाळीला फोडणी टाकूया. कांदा खोबऱ्याचं वाटप ॲड करणार आहे आपण त्याच्यामध्ये. दा लसूण आलं त्याचं वाटप आहे, अंदाजे मी टाकते. जसं तुम्हाला आवडेल घट्ट पातळ. आमच्या घरामध्ये पातळ आमटी जास्त खाल्ली जाते, त्याच्यामुळे मी पातळच ठेवणार आहे.
भातावर लागते ना.
भातावर लागते. आता याच्यामध्ये अजून पाणी ॲड, फोडणीचा ठसका लागलाय.
हो, मला पण.
आमटीमध्ये जरा काळजीपूर्वक मीठ ॲड करायचं आहे, कारण का आपण डाळ शिजवताना मीठ टाकलं होतं त्याच्यामध्ये.
आणि आपण हे टेस्ट पण नाही करू शकत आहे, कारण का आपण हे नैवेद्याला ठेवणार आहे म्हणून. सो मी अंदाजे थोडंसं टाकते, जर कमी असेल तर मग नंतर आपण ॲड करू शकतो, पण जास्त नाही झालं पाहिजे मीठ. आणि जरी ना जास्त झालं ना कधी मीठ तुमचं, तुम्ही बटाटा टाकू शकता त्याच्यामध्ये, नाहीतर पिठाचा गोळा ॲड करायचा, मीठ खेचून घेतं ते सगळं. कुठल्याही पदार्थामध्ये मीठ जास्त झालं तर. तर हिला चांगली उकळी येऊन देऊया आरामात. आणि इथे माझा तवा ठेवला, मी आता पुरणपोळी लाटायला घेते. असा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्या कणकीमध्ये जसं मोदक असतं तसं करून कणकेच्या डबल पुरण, नाहीतर मग तुमची पुरणाची पोळी गोड नाही लागणार, है ना आई? आणि वरचं जे आलेलं आहे ते एक्स्ट्रा काढून टाकायचा. आणि हा आधी हा बघा असा गोळा आहे. आणि रुमाल बांधायचा आहे पोळपाटाला, म्हणजे तो चिटकत नाही पुरणपोळी तुमची. माझी तर पद्धत ही आहे, लहानपणापासून मी बघत आली आई कशी करते. आणि आधी थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं हातानेच दोन्ही साईडने, आणि हलक्या हाताने. त्याच्यामुळे आपलं पुरण जे आहे ना पूर्ण पोळीला सगळ्या बाजूने पुरण
थांब.
टाकू,
हां हां.
पलटा. आता इथून फुगेल ती. बुटीवरती ठेवायचे असतात पोळ्या आई.
ताण लागता बोलते बुटीवर ठेव.
साजूक तुपाची धार, त्याच्याशिवाय पुरणपोळी इनकम्प्लीट आहे. आता मारा ताव.
एक नंबर.
मस्त झालं. तुम्हाला कशी वाटली आजची पुरणपोळीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला. तुम्ही घरी ट्राय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Recipe description.
आणि रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुम्हाला, घरी ट्राय करून नक्की मला सांगा तुम्ही बनवली की नाही.